जमलेले जे काही जिहादी जे मुंबईला जमत आहेत त्यांच्या आणि तिरांग्याचा काय संबंध हा मुळामध्ये त्यांनी मला पहिले सांगावं गणेश चतुर्थी नंतर झालेल्या ईद च्या जे काही रॅली निघाल्या मोहम्मद पैगरमरांच्या वाढदिवसानिमित्त जुलूस निघाल्या त्या जुलूस मध्ये पॅलेस्टाईनचे झेंडे कसे फडकवले गेले सर जुदा हे नारे कसे दिले गेले हिंदूंच्या विरोधात धानण्या आई बहिणीवर घोषणा कशा दिल्या गेल्या मंदिरांच्या बाहेर जोरात जोरात डीजे कसे लावले गेले तुम्ही अगर संविधानाला मानत असाल तर या भारत देशामध्ये जिथे लोकसंख्या हिंदूंची जास्त आहे नव्वद टक्के हिंदू इथे राहतात मग इथे संत घोषणा कशा लागतात इथे पॅलेस्टाईन ते झेंडे कसे फडकवतात पाकिस्तान जिंदाबाद कसं आम्हाला ऐकायला मिळत म्हणून आज जे मुंबईमध्ये जे जिहादी जमलेले आहेत त्यांनी पहिले ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं त्यांच्या हातात हो। संविधान चांगलं दिसत नाही त्यांनी तेन, पहिल्या आमची भगवद्गीता वाचावी भगवद्गीताची चार दहा पान अगर वेळेत वाचले असते तर आज ही रॅली काढण्याची परिस्थिती आली नसती आमचे परमपूज्य महंत रामगिरी महाराज असतील किंवा आमच्यासारखे जे हिंदुत्वानी कार्यकर्ते आहेत आम्ही हिंदूंची बाजू लावून धरतोय कुठल्या अन्य धर्माला काय बोलत नाहीये हिंदूंना तुम्ही अंगावर येत असाल तर आम्ही शिंगावर घेऊ संदेश आम्हा लोकांना त्या निमित्ताने वारंवार आम्ही देतोय मग हे हाता जे काय मुंबईमध्ये जमलेले हातात तिरंगा घेऊन नाटक आणि नौटंकी करणारे जे जिहादी आहेत त्यांनी गणेश चतुर्थीवर जेव्हा दगडा जन गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर जेव्हा मस्जिदीतून जेव्हा दगडी मारली गेली तेव्हा त्यांनी निषेध का केला नाही संविधानामध्ये सर्व धर्म समू सर्व धर्मांना योग्य सन्मान देणं हेच लिहिलेलं आहे ना मग गणपतीच्या मिरवणुकीवर मारलेले दगड त्याचा तुम्ही निषेध करत नाही आणि तुम्ही आता संविधानाची कशी भाषा बोलता म्हणून उगाच हिंदूंना डिवचणं हिंदूंना घाबरवण्याचा प्रकार हे मुंबईतून जमून अगर होत असेल तर हिंदू पण मुंबईमध्ये जमू शकतात हिंदू पण आपली ताकद दाखवू शकतात आणि हिंदू अगर त्या मुंबईमध्ये जमायचे अगर ठरवलं तर मुंबई पण लहानपणे एवढी मोठी ताकद हिंदू समाजाची एक लक्षात तरी ठेवावं हो। हा काय तुझा अब्बाचा पाकिस्तान नाही येते येऊन काही बोलणं काही घोषणा देणं अकोला दौंड मध्ये पालिस्तानचे झेंडे अकोल्यामध्ये अतिरेकींचे फोटो हे ईदच्या मध्ये दाखवून त्यांचा जयजकार केला गेला अतिरेकींची के अतिरेकी आपल्या देशावर बॉम्ब हल्ले केले अतिरेकी कारवाई केल्या त्यांचे फोटो तुम्ही ईदच्या मध्ये फळता दाखवता आणि जयजयकार करतात ह्याला तुम्ही संविधान मांडणं बोलतात म्हणून उगाल त्यांच्या लाड कोणीही ह्या राज्यामध्ये करणार नाही तुम्ही तुमच्या जिहाद्यांना पहिला आवरा तुम्ही त्यांचे जुदा हे घोषणा थांबवा तुम्ही पहिला सर्व धर्म समभाव ज्यांच्या इस्लाममध्ये गैरमुस्लिम हे दर्ज हिंद आणि इच आहेत आणि काफीर आहेत हे अगर लिहिलं असेल तर ते आमच्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगडत मारणार ना मग त्यांचा निषेध कोणी केला का आम्ही हिंदूंनी आमच्या देशामध्ये सणासुदी साजरी करायची नाहीये का म्हणून ह्या सगळ्या राजेंना कोणी भीक घालत नाही आमचे परमपूज्य रामगिरी महाराज यांनी जे बोलले ते ह्यांच्या झाकीर नाईकनी पण बोललेलं होतं ते ह्यांच्या अन्य मुसलमान धर्मगुरूंनी पण बोललं होतं पहिल्या त्या जाकीर नाईकचा सर सर जुदा करा आणि मग आमच्या रामगिरी महाराजांकडे वाकण्या न दाखवण्याची कर, हिंमत करा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी